स्वयंपाकाची गाथा तुमच्यासाठी खास, आमच्यासोबत करा स्वादाचा अभ्यास. नमस्कार मंडळी, कसे आहात? काहितरी स्पेशल या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बीटाची वडी. त्यासाठी लागणारी सामग्री,
इकडे आपण 2 बीट किसून घेतलेले आहेत. चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, व्हाईट तीळ आणि मीठ. आता इकडे आपण एक परात घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आता आपण बीट घेऊया. चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, अद्रक लसूण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, व्हाईट तीळ. हे सर्व आपण थोडं थोडे पाणी टाकून एक वडी बनवून घेऊया. पीठ चांगले मळून आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता हा रोल आपण वाफवण्यासाठी ठेवूया. इकडे आपण एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू टाकायचं आहे, जेणेकरून टोप आपला काला नाही झाला पाहिजे. थोडं आपण चाललीला तेल लावून घेऊया. तयार केलेला रोल आता आपण 10 मिनिटं वाफवण्यासाठी ठेवून देऊया. आपण इकडे चेक करूया आपली वडी झालेली आहे की नाही ते. 10 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण अशी चेक केलेली आहे, छान अशी वडी आपली तयार झालेली आहे. आता आपण थंड करून हिला फ्राय करून घेऊया. इकडे आपला बीट रोल थंड झालेला आहे, आपण ह्याला कट करून घेऊया. इकडे आपलं बीट रोल कट करून झालेले आहे, आता आपण फ्राय करून घेऊया. इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण ही बीट वडी तळून घेऊया. आपण ही स्लोवरतीच तळून घ्यायची आहे, आतपर्यंत चांगली शिजली पाहिजे. आपली वडी चांगली तळून झालेली आहे, आता आपण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपल्या बीटाच्या वडीला हिरव्या चटणीसोबत सर्व केलेले आहे. तुम्हाला हिरव्या चटणीची रेसिपी हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काहीतरी स्पेशल खाऊ आणि आरोग्याने आनंदी राहू. धन्यवाद.